निसर्गाच्या कुशीत दोन डोंगरांच्या खोबणीत विसावलेल्या शिरंबे गावातील हे mallikarjun mandir. सावर्डे फाट्यापासून किमान अर्धा तासात आपण शिरंबे गावात प्रवेश करतो. 12ही महिने पाण्याने भरलेल्या जलकुंडात हे मंदिर वसलेले आहे. मंदिरात प्रवेश केल्यावर सभामंडपातील परिसर येथील सुशोभित वातावरणामुळे मन प्रसन्न करतो. मंदिराचा गाभारा 3 फूट खोल आहे आणि त्यात विराजमान आहे मल्लिकार्जुन म्हणजे आपल्या प्रिय शिवाचे शिवलिंग. हे शिवलिंग तब्बल 1400 वर्ष पुरातन असल्याचे सांगितले जाते. मंदिरातील गाभारा आणि शंकराची पिंड पूर्णतः पाण्यात असून या पाण्याची पातळी बाहेरील जलकुंडातील पाण्याशी समपातळीत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी विशेष रक्कम अदा करून या मंदिराचे बांधकाम केल्याचे स्थानिक संदर्भ आढळतात. मूळ मंदिराच्या डाव्या बाजूला श्री वरदान देवी आणि चंडिकाई देवीची मंदिरे आहेत. त्यातील वरदान देवी मंदिरात स्थानिक मान्यतेनुसार सर्प आणि विंचू दंशातील विष उतरवले जाते.
माझं नाव तुकाराम शिवराम पवार. मी इथला रहिवासी. माझं वाडी 24 वाडी. आणि इथे आमच्या इथं विंचू सर्प कुठलाही ढवस झाला, विंचू लागला काय लागला तर आमचा नुसता अंगारा देवाचा चालतो, डॉक्टर काय चालत नाही आणि तो आम्हीच अंगारा टाकतो. मी माझ्या स्थानाच्या वरती 24 वाडीचं घर आहे आणि मोठ्यातला जर सर्प हे झाला, ढवस झाला तर आमचा इथे खांब आहे, त्या खांबाला टेकून आम्ही अंगारा टाकतो. या इथे ढोल वगैरे लागतो, ढोल वाजवायचा, ढोल इथे बसवायचा त्या माणसाला आणि आंघोळ करा, अंगारा टाका तसं खाली जाऊन आंघोळ करायची, परत अंगारा टाकायचा, असं 7 वेळ करावं लागतं.
अच्छा. हां. 7 वेळा.
हां, जर उतरत निघाला तर ढोल उतरत जाणार ढोल आपोआप, आणि जर चढत निघाला तर ढोल आपोआप चढत जाणार. असं एक स्थान आहे. हे मल्लिकार्जुनाचं मंदिर आहे. मंदिरात इथे जागा आहे.
असे मन प्रसन्न करणारे दुर्मिळ जलमंदिर तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ आपल्या मित्र आणि प्रियजनांबरोबर शेअर करा. आणि हां, अशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.